अनेक मावळ्यांच्या बलिदानातून विशाळगडचा इतिहास अजरामर झाला. या किल्ल्याचं पावित्र्य राखलं पाहिजे. त्यामुळे विशाळगडावरील अतिक्रमण हटाव मोहिमेचं आम्ही समर्थन करत असून आता शासनानं विशाळगडावर शिवसृष्टी निर्माण करावी अशी मागणी इचलकरंजीतील पुंडलिकराव जाधव आणि अमृत भोसले यांनी पत्रकार परिषदेत केली. अतिक्रमण हटवण्यासाठी झालेल्या आंदोलनातील शिवभक्तांवरचे गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली. महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासात विशाळगडाचा आवर्जून उल्लेख होतो. साक्षात शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा किल्ला आहे. या गडावर शिवकालीन अकरा मंदिर आहेत. हा गड प्रत्येक शिवप्रेमीसाठी प्रेरणादायी असल्याचं सांगत इचलकरंजीतील शिवसृष्टी समितीचे सदस्य पुंडलिक जाधव, अमृत भोसले आणि अजय जाधव यांनी पत्रकार परिषदेत काही मुद्दे मांडले. विशाळगडावर गेल्या काही वर्षांपासून झालेलं अतिक्रमण, मद्यपानासह पार्ट्या आणि पशुबळी हे सर्व प्रकार संतापजनक आहेत. त्यामुळंच संभाजीराजे छत्रपती यांनी गडावरील अतिक्रमण हटवण्याची मागणी केली. शासनाच्या दिरंगाईमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीला शिवभक्त जबाबदार नाहीत. विशाळगडावरील अतिक्रमण हटाव मोहिमेचं आम्ही समर्थन करतो. आता राज्य शासनानं विशाळगडावर शिवसृष्टी निर्माण करावी तसंच शिवभक्तांवरील गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी करण्यात आली. यावेळी संतोष सावंत, आनंदा मकोटे, शहाजी भोसले उपस्थित होते.